राम राम मंडळी, चला तर पटपट बघूयात उद्या निफ्टी बँक, निफ्टी फिफ्टी आणि सी एन एक्स फायनान्सच्या काही लेवल्स, म्हणजे उद्या आपले हे इंडेक्स कशा प्रकारे वर्क करू शकतील. जर काल म्हटल्याप्रमाणे मी इथे सांगितलं होतं की हा जो आहे आपला डब्ल्यू किंवा हेड अँड शोल्डरसारखा पॅटर्न दिसत आहे. मी तुम्हाला काल म्हणालोही होतं की इथे खूप छान असा पॅटर्न आपल्याला दिसत आहे. जर तुम्ही बघत असाल असा शोल्डर, हेड आणि शोल्डर असा किंवा असा डब्ल्यू पॅटर्न मी म्हणालो होतो. तुम्ही जर कालचे यूट्यूबचे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा. ठीक आहे, तर हा आहे आता आपला स्ट्रॉंग सपोर्ट आपण बोलू शकतो. हा चोपन्न हजार एकशे पंच्याण्णव म्हणजे आपण चोपन्न हजार बोलू शकतो, चोपन्न हजार दोनशे. आता चोपन्न हजार दोनशेला खूप वेळा रेझिस्टन्स घेतला आहे त्याने मार्केटने तो ब्रेकआउट दिला. जायच्या अगोदर <laughs> एक कबड्डी कबड्डी करून केला तो, म्हणजे हे बघा खूप मोठी अशी वीक बनवली आणि मग परत मार्केटवरती गेलं. तसं बघायला गेलं तर आज मार्केटमध्ये खूप अशी मोठी म्हणजे प्रीमियमचे चार्ट वाढत नव्हते, आज प्रीमियमचे प्राइजेस वाढत नव्हते तसं म्हटलं तर बरोबर आहे. म्हणजे आपण जर असं इथून एक सर्च लाईन ड्रॉ केली तर त्याला सपोर्ट सपोर्ट घेऊन मार्केट जात होतं. प्रीमियमचे खूप चार्ट पाहिले, खूप स्लो वाढत होते. ॲक्च्युली आज नवीन एक्सपायरी पण चालू होते, पण त्या मानाने प्रीमियमचे चार्ट म्हणजे प्रीमियम कमी वाढत होते दोन्ही साईडला, पुट साईडला आणि कॉल साईडला. मार्केटने fifty four thousand two hundred break केला मस्तपैकी continue fifty four thousand four एटीपर्यंत म्हणजे फाय हंड्रेडपर्यंत जवळजवळ जाऊन आला. कारण की कसं आहे खूप म्हणजे तुम्ही डेली जर डेली टाईम फ्रेमवर बघाल कंटिन्युअस मार्केट वाढत चाललं आहे, कंटिन्युअस मार्केट वाढत चाललं आहे. तर लोकांना वाटतं किंवा आपल्या आम्हालाही वाटतं की अरे एवढं वा मार्केट चाललं आहे वरती तर खाली पडेल खाली पडेल अशी विचार असतात असे. पण मार्केट कधीही आपल्या विचारांच्या अपोजिटच वर्क होत असतं, हे थोडं लक्षात ठेवा. चला तर आता उद्यासाठी ह्या काही लेवल्स आहेत आणि हॉरिझॉन्टल ही एक आहे आणि आपण fifty four two forty seven हा एक स्ट्रॉंग सपोर्ट म्हणून येत. आता जर उद्या मार्केट गॅप अप झालं इथपर्यंत direct fifty four thousand four sixty five किंवा फिफ्टी फोर थाउजंड फाय हंड्रेडच्या आसपास गॅप अप झालं, काय सांगता येत नाही. ठीक आहे, फिफ्टी फोर थाउजंड फाय हंड्रेडच्या आसपास गॅप अप झालं तर मार्केट अजून वरती वरती जाण्याचे चान्सेस आहेत.
ठीक. आणि मग फिफ्टी फोर थाउजंड, कारण की खूप लोकांनी परत अजून fifty four thousand four sixty फायच्या आसपास हा दिवसाचा हाय आहे, बरोबर आहे. मग जर लोकांनी इथे सेलिंग केली असेल fifty four thousand five hundred, मार्केटने एवढं गॅप अप ओपन करून डायरेक्ट त्यांची वाट लावू शकते. आणि मार्केट खाली सपोर्ट घेते ही ट्रेंड लाईन. सध्या ह्या ट्रेंड लाईनला सपोर्ट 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 घेऊन मार्केट वरती जात आहे. ठीक आहे. जर मार्केट इथेच कुठेतरी ओपन झालं आणि या पहिल्या झटक्यात तरी डायरेक्ट मार्केट खाली जाणार नाही, मार्केट खाली येईल आणि इथून परत वरती जाऊ शकतं. आणि त्यानंतर मग ब्रेकआउट झाला तर मग खूप मोठा ब्रेकआउट होईल, तो खूप मोठी आपल्याला रेड कॅन्डल पाहता येईल. जवळजवळ फिफ्टी फोर थाउजंड नाईंटी टूच्या इथे जर इथून ब्रेक झाला तर दोनशे पॉईंट आपल्याला खाली सपोर्टला जाईल. आणि त्यानंतर जर समजा डायरेक्ट गॅप डाऊन झाला, म्हणजे इथेच झाला fifty four thousand ninety two किंवा फिफ्टी फोर थाउजंडच्या इथे, मग पुन्हा मार्केट सपोर्ट घेऊन पुन्हा वरती जाऊ शकतो. खूप म्हणजे असं कधीही ट्रेडिंग करताना होप ट्रेडिंग करू नये. तुम्हाला माहिती असेल तरीसुद्धा मी जस्ट सांगतो. होप ट्रेडिंग म्हणजे अरे मेरे को लग रहा है ये ऊपर जाएगा, अरे मला वाटतं हे वरती जाईल किंवा मला वाटतं हे आता आज मार्केट आता खूप वरती आलं खाली जाईल, अशी होप ट्रेडिंग कधीही करू नका. आणि रप अशी एक कॅन्डल बनली ना तर अशा कॅन्डलमध्ये एंट्री घेत नका जाऊ, कारण की खूप अशी जोरात किंवा मोठी कॅन्डल फास्ट अशी बनते तर ती कॅन्डल आपल्याला फक्त अडकवायचा प्रयत्न करते, असं लक्षात ठेवा. त्यानंतर आपला आहे, आपण दुसरा चार्ट बघूया, निफ्टी फिफ्टी. निफ्टी फिफ्टीकडे बघितल्यावर निफ्टी फिफ्टी तर बघा सकाळच्या वेळेला मी निफ्टी फिफ्टीने काहीच मुवमेंट दिली नाही. हे जे आहे आणि नाही सॉरी इकडे आहे पंचवीसशे होती, इथे आहे. आणि हे हे खूप असा पाच मिनटाच्या टाईम फ्रेमवर तुम्ही बघितलं म्हणजे खूप कन्सोलिडेशन केलं असते मार्केटने. सव्वीस सप्टेंबर हां इथून इथून कन्सोलिडेशन केलं, पण इथेही आज एक्सपायरी होती, एक्सपायरीला दुसऱ्या वे दिवशी मुवमेंट दिली, दुसऱ्या दिवशी म्हणजे सेकंड हाफमध्ये इथे जशी मुवमेंट दिली प तीन वाजता सेम तशी मुवमेंट तीन वाजता दिली नाही, तीन वाजता मार्केट तिथून खाली आलं. ठीक आहे, तर अगोदरच मुवमेंट दिली आणि हा जो आहे सव्वीस हजार दोनशेच्या वरती जाऊन आलं. खूप अशी बाईंग होत आहे असं दिसत आहे. आता आपल्याकडे जर आपण बघू तर हा जो आहे twenty six thousand one one four आणि ही जी लेवल आहे twenty six thousand fifty six, म्हणजे ट्वेंटी सिक्स थाउजंड खूप स्ट्रॉंग असा सपोर्ट आहे. ट्वेंटी सिक्स थाउजंड खूप स्ट्रॉंग असा सपोर्ट आहे आणि वरती twenty six thousand two fifty किंवा twenty six thousand two two hundred आता आपला स्ट्रॉंग रेजिस्टन्स होऊ शकतो. काल पण मुवमेंट दिली शेवटीच, आज पण मुवमेंट दिली शेवटीच. उद्या सकाळी माझ्या माझ्या मते उद्या सकाळीच मुवमेंट एक्सपेक्टेड असेल. आता जर समजा गॅप अप झाला direct twenty six thousand two fifty वनच्या इथे डायरेक्ट मार्केट वरती जाण्याचे चान्सेस आहेत. आणि डायरेक्ट समजा गॅप डाऊन झाला म्हणजे twenty six thousand one one फोरच्या इथे गॅप डाऊन झाला तर मार्केट पुन्हा सपोर्ट घेऊन सपोर्ट घेऊन सपोर्ट घेऊन मार्केट वरती जाण्याचे चान्सेस आहेत, कारण की हा सपोर्ट सपोर्ट सप रेजिस्टन्स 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 म्हणून ॲक्ट केला आणि तो सपोर्ट म्हणून ॲक्ट करू शकतो. त्यानंतर जर आपण समजा मार्केट इथे कुठेतरी ओपन झालं twenty six thousand one one फोरच्या इथे आणि रेजिस्टन्स घेऊन पुन्हा रेजिस्टन्स जो रेजिस्टन्स होतो कधी कधी रेजिस्टन्स घेऊन मार्केट खाली ते इथपर्यंत येऊ शकतं, ट्वेंटी सिक्स थाउजंडपर्यंत येऊ शकतं. आता वरती बाईंगच नाही आहे, वरती लोकच नाही आहेत, सेलर्स नाही आहेत, तर मार्केट एवढं वरती चाललेलं आहे. आणि जर समजा मार्केट डायरेक्ट गॅप डाऊन झालं इथे ट्वेंटी सिक्स थाउजंडच्या आसपास, मग थोडंसं वरती जाऊन पुन्हा खाली इथपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. चला आपण बघूयात C N X finance, C N X fin Nifty बघूया. फिन निफ्टीकडे वा फिन निफ्टी पण ते छोटा भाऊ आहे बँक निफ्टीचा. हा पूर्णपणे कन्सोलिडेशन फेज होता, कन्सोलिडेशन फेजला ब्रेक केला आणि मार्केटने छान अशी मुवमेंट दिली. तर हा आहे twenty five thousand two hundred one. त्यानंतर ट्वेंटी फाय थाउजंडला आपण एक रेजिस्टन्स देऊया, हाच आहे. अरे वा, बरोबर ट्वेंटी फाय थाउजंडला बघा कसा मस्तपैकी असा सपोर्ट घेऊन मार्केट वरती गेलं. हे थोडे मोठे प्लस मायनस तर हे होतच असतं, पण त्यानंतरनं छान अशी मुवमेंट मार्केटने दिली. इथेही जर आपण बघितलं की मार्केट समजा उद्या ओपन झालं, उद्या ए पंचवीस हजार दोनशेच्या आसपास, ट्वेंटी फाय थाउजंड टू हंड्रेडच्या आसपास ओपन झालं तर वरती जाण्याचे चान्सेस आहेत. आणि समजा इथेच ओपन झालं जिथून ब्रेक ट्वेंटी फाय थाउजंड फिफ्टीच्या आसपास ओपन झालं, म्हणजे एवढा थोडासा गॅप डाऊन ओपन झाला तर पुन्हा सपोर्ट घेऊन मार्केट वरती जाण्याचे चान्सेस आहेत. सपोर्ट म्हणजे इथे सपोर्ट घेऊन सपोर्ट घेऊन मार्केट वरती जाण्याचे चान्सेस आहेत. जर मार्केट ह्या आसपास झालं, परत ट्वेंटी फाय थाउजंडच्या आसपास झालं, पुन्हा मार्केट सपोर्ट घेऊन वरती जाण्याचे चान्सेस आहेत. पण जर समजा ट्वेंटी फाय थाउजंडच्या आसपास झाला आणि तिथेच एक असा एम पॅटर्न किंवा डाऊनसाईडवाला ट्रेड बनवला तर पुन्हा मार्केट खालती जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे मित्रांनो, ट्रेडिंग करताना ट्रेडिंगचा एक रिपोर्ट आला आहे, नाईंटी वन पर्सेंट लोक लॉसमध्ये आहेत एफ एन ओ ट्रेडर. अगोदर नाईंटी नाईन पर्सेंट होतं, नाईंटी एट पर्सेंट होतं, आता नाईंटी वन पर्सेंट आहे. ॲक्च्युली खूप चांगली गोष्ट आहे असं बघायला गेलं तर as compare to previous result. तर माझ्या मते जर तुम्हाला एफ एन ओ करायचं असेल, फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडिंग करायची असेल तर कमीत कमी ट्रेड घ्या पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, एक वेळ ठरवा, त्या वेळेतच ट्रेडिंग करा, त्या वेळेच्या पुढे ट्रेडिंग करू नका किंवा त्या वेळेच्या अगोदर ट्रेडिंग करू नका. म्हणजे समजा तुमचा तुम्हाला तुम्ही बारा नंतर साडेबारा नंतर फ्री होता तर साडेबारा ते साडेतीन ह्याच वेळेतच ट्रेडिंग करा. जर तुम्ही सकाळी फ्री असता सव्वा नऊ ते बारा तर सव्वा नऊ ते बाराच्या मध्येच ट्रेडिंग करा.
कारण की तुम्ही कमीत कमी ट्रेडिंग करणार तर तुम्ही कमीत कमी लॉस करणार, कमीत कमी लॉस करणार तर तुमचे एस टी टी चार्जेस वगैरे आहेत ते कमीत कमी जाणार, कमीत कमी एस टी टी चार्जेस जातील, लॉस जातील. पण जेव्हा प्रॉफिटसाठी असाल तेव्हा जास्तीत जास्त क्वांटिटी सॉरी जास्तीत जास्त पॉईंट घेऊन घ्यायचा प्रयत्न करा. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.